नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, कला विचारात बुडलेली असते. तेव्हा अंजली विचारते, काय झालं आहे मॅडम? तेव्हा ती सांगू लागते की माझ्या रूममध्ये तू गेली होतीस का साफसफाई करायला, तिथे काहीतरी तू डस्टबिनमध्ये टाकलं होतं का? तेव्हा ती म्हणते, नाही मॅडम, मी आज वर गेलेलीच नाही, फक्त एकदा गेली होती तुमची दोघांचे कपडे ठेवायला, ती कपाटात ठेवली आणि सरळ खाली निघून आले. फर्निचरही मी आज काहीही पुसलेलं नाही, मी फक्त खालचंच पुसले, वरती कुणाचीही रूम पुसायला गेलेच नाही. तेव्हा ती म्हणते, माझ्या डस्टबिनमध्ये एक आदे आद्वेकसाठी एक गोष्ट होती, ती पडलेली आहे, ती कोणी टाकली ह्या गोष्टीचा विचार मी करत आहे. तू जर केलं नसेल तर कोणी केलं असेल गं ते, असं म्हणत तिकडे नैनाच्या हाताचं कापरं होऊ लागतं, तिचं बोट कापलं जातं आणि ती जोरात आऊच असं ओरडते. आणि मग कलाला संशय येतो. कला म्हणते, ताईला एवढं घाम का फुटलाय, तिच्या हातापायाचं एवढं कापरं का होते, याचा अर्थ तिनेच केला असेल का? त्याचा ती शोध घेण्याचा प्रयत्न करते. अंजूला ती सांगते, तू कपडे वॉशिंगमध्ये टाक. आणि मग दोघीच जण तिथे असताना थेट ती नैनाला प्रश्न विचारते, तू असं का केलंस ताई, डस्टबिनमध्ये का टाकलं? तेव्हा ती म्हणते, ए माझ्यावरती कसले आरोप लावायचे नाही, मी कशाला तुझ्या वस्तूंना डस्टबिनमध्ये फेकेल, मी काहीही केलेलं नाही आणि माझ्याशी वादही घालायचं नाही ह्या फालतू गोष्टींवरती. त्यावेळेला कला म्हणते, तू कितीही खोटं बोलली तरी मी तुला सांगते, हे तूच केलं आहे, तुझ्याशिवाय हे असलं काही कोणी करणारच नाही आणि आत्ता तू नकार देत आहे, पण मला मी तुला चांगलं ओळखते. त्यावेळेला ती तिच्याशी वाद घालू लागते आणि तिथनं रागरागाने काही न बोलता निघून येते. इकडे रूममध्ये आल्यानंतर राहुलला प्रश्न करते, काय चाललं आहे, कुठपर्यंत आले, तू कसला विचार करतोय? मला ह्या कला आणि आद्वेचा फार वीट यायला लागला आहे, काहीतरी कर त्या दोघांचं, त्या दोघांना एकदम थंडगार पाडून टाक. त्यावेळेला तो म्हणतो, आत्ता ना मम्माने सांगितलं आहे की सोहमवरती लक्ष केंद्रित करायला हवं, कारण तो चांदेकर आहे. जेव्हा अद्वैत नसतो तेव्हा त्याचाही विचार केला जातो, तेव्हा आपल्याला आता असं काहीतरी करायला हवं, कला, अद्वैत, सोहम ह्या तिघांचा एका तीरमध्ये निशाणा करून मारायला हवं. त्यावेळेला नैना म्हणते, हां तू जे बोलतोय ते सगळं खरं आहे, खरंच या गोष्टीचा विचार करायला हवा, माझ्याकडे एक युक्ती आहे, तसं जर आपण केलं तर आपण एका तीर में तीन निशाण असं करू शकतो. मग ती युक्ती ती ती त्याला सांगू लागते आणि आपण लवकरही अंमलात आणायला हवी असंही ती बोलते. इकडे सगळेजण सकाळी सकाळी चहा नाश्त्यासाठी जमलेले असतात. कला सगळ्यांना विचारत असते, तुम्हाला काय आणू, काय पाहिजे आहे? त्यावेळेला आबा आणि ते गप्पा मारत असताना दरवाजा जोरात कोणतरी लावला बाहेरनं असं जाणवतं. मग सगळेजण गडबडीने पाहू लागतात, काय झालं आहे, कोणी दरवाजा बाहेरनं लावला, म्हणून त्यांचा सगळ्यांचा जीव घाबरवू लागतो. आणि सरोज जोरात हाक मारू लागते, कोण नाही तिकडे, कोणी दरवाजा लावला आहे? तेव्हा तिकडनं हाक येते अद्वैतची, आई दरवाजा मीच लावला आहे, अजिबात काळजी करू नका. पण आबा विचारतात, काय झालं आहे का, काही तुला मदत हवी आहे का, तू का दार लावलं, अरे दरवाजा उघड. त्यावेळेला तो म्हणतो, थांबा दोन मिनटं, सब्र करो. मग ती दरवाजा उघडल्यानंतर सगळेजण बाहेर येतात.
बाहेर आल्यानंतर इतकं छान सरप्राईज ऑर्गनाईज केलेलं असतं अद्वैतने. अद्वैत कलाला खुणवतो पार्टी कशी म्हणून, तेव्हा ती छान असं खुणवते. इकडे पक्या सांगू लागतो की आज हुरडा पार्टी प्लॅन केली आहे, सगळ्यांसाठी छान हुरड्याचा बेत ठेवला आहे, सगळ्यांनी सकाळी सकाळी त्याचा आस्वाद घ्यावा म्हणून सगळेजण तिथे त्यांचं कौतुक करू लागतात. अद्वैत तू खरंच खूप छान पार्टी दिलीस, तू ना नवीन नवीन गोष्टी सगळ्यांना सरप्राईज देऊ लागला आहे, तुझ्यातला हा बदल खूप छान आहे दादा असं सोहम म्हणतो आणि आबाही त्या गोष्टीचं कौतुक करतात. खरंच हुरडा पार्टी ही एक मजेशीर गोष्ट आहे, ती झाली म्हटल्यानंतर खूपच छान आणि तू ही युक्ती काढली ही खो खरंच खूप छान आहे असं म्हणत तेही कौतुक करू लागतात. आणि हुरडा पार्टी सगळ्यांनी एन्जॉय करायची म्हणून सगळ्यांना खायला द्यावा असं म्हणत सगळेजण तिथे एन्जॉय करत असतात. कला म्हणते खरं तर हे सगळं अद्वैतने माझ्यासाठीच केलं आहे, पण आता सांगतोय की तुमच्या सगळ्यांसाठी पार्टी केली. खरंच अद्वैत ना खरंच शंभर नंबरी सोनं आहे असं मनात विचार करते. इकडे रोहिणी मात्र सरोजचे कान फुकायला सुरुवात करते, म्हणते खरं तर हे सगळं त्यांनी त्या खरेसाठीच केलं असेल, एवढे भिकारडे कार्यक्रम त्या खरेंकडेच होत असतात, तिला इम्प्रेस करण्यासाठीच केलं असेल तुझ्या मुलांनी. तेव्हा सरोज म्हणते प्रत्येक गोष्टीला त्याच गोष्टीतनं पाहायची काहीच गरज नाही. इकडे आबा मात्र खुश झालेले असतात. हुरडा खायला सुरुवात करायची का असं म्हणत ते सगळ्यांना सांगू लागतात, चला सुरुवात करू. मग आबांना सगळ्यांना वाढायला का कला सुरुवात करते आणि अद्वैत प्रत्येकाची प्लेट सगळ्यांना देत असतो. त्यावेळेला मध्येच नाही नाही कौतुक करायला सगळ्यांना प्लेट वाटू लागते. इकडे सगळेजण हुरडा खायला बसतात, सगळेजण एन्जॉय करत असतात. खरंच गरमागरम हुरडा खायची काय मज्जा आहे, काय वेगळीच रौनक आहे म्हणून सगळेजण त्या गोष्टीचा आस्वाद घेऊ लागतात. आणि आबांनाही मात्र जुन्या गोष्टी आठवतात. आबा म्हणतात आम्ही पूर्वी ना हुरडा खाता खाता गाणं म्हणायचो, आता आपण हे म्हणायला हवं ना. आबांची ही युक्ती सगळ्यांना पटते. आणि राहुल म्हणतो आपण ना दोन टीम करूया, एक मुलांची एक मुलींची. मग गाणं म्हणायला सुरुवात कोण करणार? आबा म्हणतात चला मी माझ्यापासूनच सुरुवात करतो आणि गाणं म्हणायला सुरुवात करत भेंड्या खेळूया. मुलांची टीम मुलींची टीम, बघूया कोण जिंकते. त्यात सोहम म्हणतो मुलींना भांडणामध्येच वेळ घालवतात, त्यांच्या भांडणामध्ये आपलाच विजय होईल, कारण मुलींचा ॲटिट्यूड असतो मी चांगली मी चांगली, पण आपण सगळे एका टीममध्ये असल्याने एकमताने आपण ही गाण्यांची भेंड्यांची स्पर्धा जिंकू बघा असं म्हणत मुलं एका बाजूला मुली एका बाजूला. मग आबांनी गाणं म्हटल्यानंतर नंतर मुलींवर बारी येते. मग छान प्रकारे कलाही गाणं म्हणते आणि त्याच्यानंतर मुलांची बारी येते. मग अद्वैत गाणं म्हणतो. अद्वैतचा सूर काही नीट लागत नाही. सोहम म्हणतो दादा राहू दे मी म्हणतो. मग त्याच्या वाटचं गाणं सोहम म्हणतो. इकडे नैना मात्र राहुलला म्हणतात तू माझा प्लॅन वर्कआउट करायला सुरुवात केली की नाही? तेव्हा तो म्हणतो हो झाली आहे सुरुवात. इकडे रोहिणी त्या दोघांचा कानोसा घेत असते. लगेच तिथे जाते, तुझं त्या मुलीसोबत काय चाललं आहे, हे सगळे तुझे धंदे बंद करायचे हं, आता फक्त कामावरती तुझं लक्ष ठेवायला हवं.
तेव्हा ती त्याला वॉर्निंग देते, ह्या नैनाच्या किंवा कुठल्याही मुलींच्या मागं लागायचं नाही, फक्त काम महत्त्वाचं, आपण टार्गेट ठेवलं आहे ते टार्गेट लक्षात ठेव. त्यावेळेला तो म्हणतो हो नक्कीच, आपलं टार्गेट आता सोहम आहे, त्यामुळे सोहमवरती लक्ष केंद्रित करतोय मी. आणि असं दोघांचं बोलणं चालू असताना तिथे सोहमची आई येते. रजनी त्या दोघांचं अर्धवट बोलणं ऐकते, पण तिला नीट समजलेलं नसतं काय चाललं ह्या दोघांमध्ये बोलणं सोहमविषयी. इकडे सगळेजण हुरडा पार्टीत गाणं म्हणण्यात बिझी असतात. त्यावेळेला अद्वैत भलत्याच गाण्याची सुरुवात भलतीच करतो. त्यावेळेला रोह कला म्हणते तू चुकीचं गाणं म्हणतोय, पण तो म्हणतो नाही मी बरोबर गाणं म्हटलं आहे. मग तिथे वाद सुरू होतो आणि योग्य गाणं रजनी गाऊन दाखवते आणि मुलींची टीम पुन्हा जिंकते. मग परत मुलांच्या टीममधनं गाणं म्हणायला सुरुवात होते, तर त्या गाण्याची सुरुवात पुन्हा एकदा चुकीची होते. तिथे मग लहान मुलं कशी भांडतात तशी कला आणि अद्वैत भांडू लागतात. कला म्हणते चालले मी घरात. त्यावेळेला नैना त्यावेळेला अद्वैत पुन्हा चिड चिडवतो तिला. मग सरोज म्हणते हे काय लहान मुलांसारखं तुझं चाललंय रे. त्यावेळेला आबा म्हणतात अगं हे गाण्यांचे भेंड्या असेच खेळायचे असतात, लहान मुलंच तर आहे ते, खेळू दे त्यांना, का सतत रागवते. मग पुन्हा ते गाणं म्हणू लागतात, डान्स करू लागतात आणि गाणं गाता गाता सगळेजण अद्वैतला हसू लागतात, कारण अद्वैतचा सूर असा असतो गाणं गाताना की बस कधी. सोहम फार हसतो, त्याला चिडवतो. आणि मग तिथे वेळ येते पुन्हा एकदा कलाचा आणि अद्वैतमधला वाद सुरू होतो. आबा त्या दोघांमध्ये मध्यस्थी करतात आणि कलाची बाजू घेतात. आबांना मग अद्वैत म्हणतो तू तर तुम्ही तर आमच्या टीममध्ये आहात, मग तिची बाजू का घेताय. त्यावेळेला आबा म्हणतात तू चुकीचं गाणं म्हणतोय, मी त्याची बाजू घेतोय, कला बरोबर सांगते गाणं. सगळ्या गाण्या खेळून झाल्यानंतर आबांना आठवतं राहुलला पाहून की त्याला त्या गुंडांना शोधायला सांगितलं होतं. तेव्हा तो सांगतो हो आबा त्यांची चौकशी मी केली आहे, ते ना पॉकेटमार ह्या टाईपचे गुंड आहे, ते काय करतात श्रीमंत पार्टी पाहतात आणि मग त्यांना तिथे भुलवून त्यांची चोरी करतात, ते फालतूचे चोर होते, त्यांचा एवढा विचार करायची काही गरज नाही असं सांगून तो त्यावेळची वेळ मारून नेतो. पण कलाला जाणवतं की ते फक्त चोर नव्हते, त्यांना कोणतरी जाणून बुजून पाठवलेलं होतं. आता हे काय गूढ आहे, आता कला शोधण्याचा प्रयत्न करणार. ऑफिसला जायची तयारी केल्यानंतर ऑफिसमधनं एक फोन येतो की ऑफिसमध्ये खूप सारे उंदरं केक खाऊन मरून पडलेले आहे. मग सगळेजण ऑफिसमध्ये जातात. त्यावेळेला मावशी सांगतात जिथे केक उंदरांनी खाल्लेला होता तिथलीच उंदरं मेलेली आहे, म्हणजे केकमध्ये नक्कीच काहीतरी गडबड असावी. सरोज म्हणते हा केक तर कलांनी बनवला होता, म्हणजे कलांनी माझ्या मुलाला विष घालून मारण्याचा प्रयत्न केला आणि तिला मारण्यासाठी हात उगारते. कला हात पकडून सांगते मी असा कधीही विचार करू शकणार नाही अद्वैतविषयी. आणि अद्वैतही म्हणतो खरे असं कधी काही करणारच नाही. त्यावेळेला कला म्हणते पोलिसांना बोलवा आणि ह्या गोष्टीची शहानिशा आपण करूया, ज्याला कर नाही त्याला डर कशाला. आणि कलाच्या बाजूने अद्वैतही ठामपणे उभा आहे की कला असं काही करणार नाही. तेव्हा पुढे जो ट्विस्ट येणार ते पाहण्यासाठी लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.